वास्तुशास्त्रानुसार घर कसे असावे? तुमचं घर कसंही असो, मोठे प्रयत्न करून देवघर हे ईशान्य पूर्वेलाच ठेवा. देवांची दिशा देवाला मिळाली की अर्ध्या अडचणी आधीच कमी होतात. त्यामुळे देवघर हे ईशान्येलाच हवे. घराच्या समोर लिफ्ट किंवा दुसरा ब्लॉक अजिबातही असू नये. मुळात तुमची वास्तू ही चौरस असावी. कुठेही कट नसावा, म्हणजे कुठलीही बाजू कापलेली किंवा कमी असलेली नसावी. दरवाजा, देवघर, स्वयंपाकघर, झोपायची खोली या घरातल्या महत्त्वाच्या जागा आहेत. दरवाजा हा पूर्व, ईशान्य, उत्तर या दिशांनाच असावा. वायव्य, आग्नेय त्यातल्या त्यात चालू शकेल. नैऋत्य, दक्षिण तर अजिबातही नको. तसेच शक्यतो टाय टॉयलेट बाथरूम एकत्र असूच नये. टॉयलेट प्लस बाथरूम हे पूर्व, उत्तर, ईशान्य, दक्षिण, नैऋत्य या दिशांना कधीच असू नये. एक वेळ नुसतं बाथरूम पूर्व उत्तर चालू शकेल. तसेच ईशान्य ही ईश तत्व म्हणजे देवांची दिशा आहे. जमल्यास या ठिकाणी एखादी खिडकी असावी, जेणेकरून सकाळचा कोवळा सूर्यप्रकाश घरात येईल आणि तुम्हाला डी जीवनसत्व मिळू शकेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.